नमस्कार, Madhuban Garden चॅनलवर आपलं स्वागत. परवा गावातल्या एका मैत्रिणीच्या घरी गेले होते. अंगणात गेल्याबरोबर एका मस्त सुगंधाने मला हरखायला झाले. पाहते तर फुलांनी डवरलेलं मधुकामिनीचं उंच झाड. होय, झाडच म्हणावं लागेल किंवा मग छोटा वृक्ष. मी आपलं माझ्या कुंडीतल्या झाडाला किती फुले लागलीत म्हणून मिरवत होते, पण या झाडापुढं माझं कुंडीतलं झुडूप म्हणजे अगदी पिल्लूच. काय बघतेस, यावरही व्हिडिओ करतेस की काय आता, तिचे सासरे म्हणाले. मी विचारलं, ही मधुकामिनीच ना? तेव्हा ते म्हणाले, अगं ही कुंती, आम्ही याला कुंती म्हणतो. मग मलाही आठवलं, होय, कामिनी हे हिंदी नाव आहे आणि मराठीत हिला कुंती असंही म्हणतात. बरेच जण ह्याला कामिनी म्हणून ओळखतात. इंग्रजीत याचे नाव ऑरेंज जॅस्मिन किंवा चायनीज बॉक्स असं असून शास्त्रीय नाव मुराया पेनिक्युलाटा असं आहे. या झुडपाची सगळी माहिती मी सांगणारच आहे. सबस्क्रायबर वाढल्याने माझी सांगण्याची हौस आणखीन वाढली आहे. पण अजूनही आपण सबस्क्रायबर नसाल तर आपले मधुबन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा ही विनंती. तर कुंती किंवा कामिनीचे हे झाड कुंडीतही चांगले वाढते. याच्या दोन व्हरायटी असतात. दुसऱ्या खुज्या व्हरायटीला मुराया पेनिक्युलाटा एक्झॉटिका असं म्हणतात. ती आपल्याकडे फारशी आढळत नाही. तिची पानेही कुंतीच्या तुलनेत मोठी असतात आणि पुरुषभर उंच वाढणारी ती व्हरायटी कुंपणासाठी वापरतात. कुंतीचे झाड जमिनीत लावून निगा ठेवली तर 20-25 फूट उंच वाढू शकते. पाने कढीपत्त्यासारखी संयुक्त असतात आणि एका संयुक्त पानात 3 ते 9 पर्णिका असतात. ही पाने दाट हिरवी आणि चमकदार असून किंचित टोकदार असतात. कुंतीची फुले फांद्यांच्या टोकांना किंवा पानांच्या बेचक्यात येतात. ती गुच्छात येतात. एका गुच्छात जास्तीत जास्त 8 फुले असतात. पांढरी क्रीम कलरची याची फुलं प्राजक्ताच्या फुलाएवढी असतात, पण पाकळ्या मात्र 5 असतात. पाकळ्या टोकाकडे बाहेर वळलेल्या असतात. फुलांच्या आत 10 पिवळे पुकेसर असतात आणि मध्ये टोकाला गड्डा असलेले स्त्रीकेसर असते. फुलांचा सुगंध इतका अद्वितीय असतो की बाजूने जाणारा त्याबद्दल विचारल्याशिवाय जाणार नाही.
झाड बऱ्याच वर्षांचे असेल तर याचे खोड जाड झालेले दिसते. मी दाखवलेले हे खोड 15 वर्षाचे मधुकामिनीचे आहे. घेर बघा, 1-1.5 फूट आहे. साल खूप पातळ आहे. छोट्या फांद्यांची देठे पांढरट असली तरी मुख्य खोड ब्राउनिश करडे असे दिसते. याचे लाकूड मऊ असल्याने हवे तसे कापता येते. कोरीव कामात, लाकडी खेळणी, मोजपट्टी अशासाठी वापरले जाते. त्यामुळेच या झुडपाला सॅटिन वूड ट्री असंही आणखी एक नाव आहे. आपल्याकडच्या हवामानामुळे असेल कदाचित, पण कुंतीच्या झाडाला क्वचित फळे येतात. फळे लहान असतात आणि हळूहळू तांबडी होत जातात. यात 1 किंवा 2 बी असतात. पक्षी तसेच काही प्राणी ही फळे खातात आणि अशा प्रकारे मधुकामिनीचा प्रसार होतो. अर्थात सोपी पद्धत म्हणजे कांडी लावून मधुकामिनीचे नवीन रोप तयार करणे. मी येतानाच तिकडून एक मोठी फांदी काढून आणली होती, त्यापासून मी इथे आता कांड्या कापत आहे. शेंड्याची 2-4 पाने सोडून सगळी पाने कटरने काढावीत. कांडीचा खालचा भाग मी इथे रूटिंग हार्मोनमध्ये बुडवून घेऊन मगच ती कांडी ओलसर मातीत खोवत आहे. कांडी किंचित तिरकी लावावी. सगळ्या कांड्या मी इथे एकाच कुंडीत लावते, कारण त्यातल्या काही तयार होतील, काही कदाचित नाही होणार. एकत्र लावलं की पाणी घालायला सोपं जातं. आता साधारण 4 ते 8 आठवड्यात या कांड्यांवर नवीन छोटी पाने येतील. त्यासाठी ही कुंडी मात्र सावलीत पण उन्हाच्या जवळ ठेवावी. हां, आणखी एक सांगायचं राहिलं, या कलमावर दिवसातून 2-3 वेळा पाणी शिंपडावे. आता पावसाळा आहेच, पण पाऊस नसेल त्या दिवशी आपण पाणी शिंपडावे. याच्या पानांच्या टेम्परेचरवर याचे रुजणे अवलंबून आहे. बघूया किती नवीन रोपे तयार होतात. झाली की तुम्हाला सांगतेच, कदाचित एखादा शॉर्ट व्हिडिओ करते. ओके, आता माझ्याकडे कामिनीचे बी नसल्यामुळे तूर्तास या काचेच्या गोटीला बी समजूया. अर्थात तुमच्याकडे याचे बी असतील तर आधी 2 तास त्यांना पाण्यात भिजत ठेवावे लागेल. त्यानंतर एका छोट्याशा कुंडीत किंवा ट्रेमध्ये चांगली कोकोपीटयुक्त स्वच्छ माती घेऊन त्यात बी फक्त वरच्यावर ठेवावेत. वरून माती किंवा इतर काहीही टाकू नये. याचे बी रुजण्यासाठी प्रकाशाची गरज असते, म्हणून शेडमध्ये जिथे ब्राईट अप्रत्यक्ष प्रकाश असेल तिथे हा ट्रे किंवा कुंडी ठेवावी. दिवसातून 4-5 वेळा यावर पाण्याचे तुषार पडतील असे पाहावे. बी फक्त थंड ठेवायचे पण भिजवायचे नाहीत असं. त्यानंतर 30 ते 40 दिवसात बी रुजून कोंब दिसू लागतील. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्ही रोप कसंही तयार करा, पण मुख्य कुंडीत लावण्यासाठी रोप ट्रेमधून काढताना मुळ्यांच्या सह असलेला सगळा मातीचा गोळा त्याबरोबर उचलून घ्यावा, कारण याची मुळे थोडी नाजूक असतात, लगेच तुटतात. उपटून काढू नका म्हणजे झाले. आता आपण नवीन रोप तयार केले किंवा उंच बघून विकत आणून लावले किंवा समजा तुमच्याकडे हे आधीपासूनच आहे तर त्याची निगा कशी करावी? माझे कुंतीचे झुडूप कुंडीत लावलेले आहे आणि कुंडी यावर्षी मी गच्चीवर नेली आहे. त्यामुळे अशा सुगंधी झाडांना जो भरपूर सूर्यप्रकाश लागतो तो मिळतो. माझं हे झुडूप साधारण 1 वर्षाचं आहे. या एप्रिल महिन्यात फुलांची सुरुवात झाली आणि आता हा त्याचा चौथा बहर आहे. मध्ये मध्ये 4-8 दिवसांचा गॅप घेऊन वर्षभर याला फुले लागत राहतात. तर मुद्दा असा की निदान अप्रत्यक्ष ब्राईट सूर्यप्रकाश हवाच. एरवी महिन्यातून 2 वेळा मूठभर मिश्र खत द्यावे. जेव्हा फुले नसतात तेव्हाच त्याला खते द्यावीत. खत घालताना कुंडीतील मातीचा वरचा 2 इंचाचा थर खोडाभोवती हा असा गोळा करावा आणि मग हे खत असं बाजूनी घालावं. जर अंड्याची टरफले, सीवीड, वर्मी कंपोस्ट अशा अव्वल खतांचे मिश्रण असेल तर अतिउत्तम. नसेल तर निदान शेणखत वापरले तरीही चालेल. मातीने पुन्हा झाकून मग पाणी द्यावं. अशा खास सुगंधी झुडपांची खातिरदारीसुद्धा तशीच झाली पाहिजे, नाही का? एकदा लागू झाल्यावर हे झुडूप फास्ट वाढते, पण म्हणून तळाला झालेला चिखल याला अजिबात खपत नाही. निचरा नसेल तर झाड जगत नाही. खरे तर एक तांब्याभर पाणी कुंडीत घालून तुम्ही 15 दिवस थांबू शकता. जमिनीत झाड असेल तर गोष्ट निराळी. याच्या आजूबाजूला अनेक कुंड्या किंवा झाडे झुडपे असतील तर हे झाड चांगले वाढते, कारण ह्युमिडिटी या झाडाला 50% तरी लागतेच, म्हणजे हवेत 50% बाष्प. इतर झाडांच्या मातीतून पानातून बाहेर पडणारी वाफ याला उपयुक्त ठरते. खरे तर ज्यांनी कुंडीत झाडे लावली आहेत त्यांनी कमीत कमी 3-4 कुंड्या तरी केल्या पाहिजेत. हेच कारण आहे की निसर्गात, जंगलात झाडे चांगली बहरतात. जागा नाही म्हणून एकच कुंडी ठेवलीत तर हौसेपुरते 15 दिवस ते झाड जगेल. असो. झुडपाला आकार देण्यासाठी प्रुनिंग करावं. शक्यतो प्रुनिंग थंडीच्या काळात करावं, कारण थंडीत याचा बहर जरा कमी असतो. प्रुनिंग करताना शेप देण्यापुरतीच पाने काढावीत. अगदीच नियमानुसार म्हटलं तर 80 नवीन पाने आली असतील तर 10 जुनी पाने काढता येतात. खूप हार्ड प्रुनिंग याला मानवत नाही. प्रुनिंगनंतर बुरशीनाशकाची फवारणी करायला विसरू नका, म्हणजे झालं. सुवासिक असल्याने फुलपाखरे, भुंगे आणि मधमाशा या झुडपावर खूप संख्येने येतात. मी फांदी काढत असतानाही 100-150 मधमाशा माझ्याभोवती घोंगावत होत्या. पण त्याचबरोबर रस शोषणारे कीटकही यावर येऊ शकतात. अशा वेळी निमार्कचा वापर करावा. पांढरी माशीसुद्धा याची शत्रू आहे. पाने वेडीवाकडी होऊन त्या सुरळीत काळा फंगस झालेला दिसतो ते या माशीमुळेच, कारण त्या एक प्रकारचा चिकट गोड द्रवपदार्थ पानांवर सोडतात. तो दवबिंदूसारखा दिसतो आणि पानावर पडणारा प्रकाश रोखून धरतो, ज्यामुळे पाने मरत जातात. यासाठी नीम ऑइल वापरता येते. मुळात मातीत जंतू होऊ न देता जमेल तेवढं लक्ष ठेवलं तर या झुडपाला आपण सहज चांगले वाढवू शकतो. सुवासिक असल्याने अत्तरे किंवा सुवासिक तेले बनवणारे याच्या सालीचा वापर करतात. याचे औषधी उपयोगसुद्धा खूप आहेत, पण ते कधीतरी नंतर पाहू. हां, एक आहे की याची गर्द हिरवी चमकदार पाने बुके आणि फुलदाणी यात वापरतात, कारण ती किमान 24 तास ताजी राहतात. म्हणून माझ्या तरी मते सुवासिक झाडांमध्ये मधुकामिनीचा नंबर अगदी हिरव्या चाफ्याच्याही वरचा आहे.
मदमस्त सुगंध सकाळ संध्याकाळ, मस्त छोटुकली पांढरी फुले, तेही 12 महिने. आणखी काय हवं? या पावसाळ्यात हे फुलझाड अवश्य लावा आणि बागेची शान वाढवा. Best luck.